हक्क बजावला सहकुटुंब, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, काय प्रतिक्रिया काय, बरं वाटते दरवर्षी वेळीप्रमाणे यावेळी पण voting केलं. चांगलं वातावरण काल बिघडवण्याचा प्रयत्न काही नेते मंडळींनी केला, पण मला एक कळत नाही, पैसे, पक्षामध्ये फूट, फॅमिलीत फूट, हे सगळे उपद्व्याप करून राज्य स्थापन करणं एवढा एक हेतू का असावा काही लोकांचा? लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने पुढे गेली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. आज आपण राज्यभर बघतो त्यात जे राजकारण चाललंय आणि गेल्या 5 वर्षात खास करून ते मी कधी स्वप्नात बघितलं नव्हतं. 90 पासून आजपर्यंत राजकारण बघतो. 90च्या अगोदर राजकारणामध्ये सक्रिय होतो. 90 पासून प्रत्यक्ष आमदार म्हणून लोकशाहीचं अभ्यास करतोय. पण गेल्या 5 वर्षातलं राजकारण लोकांना पण आवडलेलं नाही, कोणाला आवडलं.
काय आव्हान करणार?
काय आपा काल फोनाफोनी झाली का कालच्या प्रकारानंतर वरून कोणाची?
माझे सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी संबंध चांगले आहेत. पुन्हा होणं, अमुक होणं, तमुक होणं हे चालूच असते.
मग काल देखील आपल्याकडे आपल्या कार्यकर्त्यांनी गुजरात पासिंगच्या गाड्या अडवल्या हायवेला.
अहो, गुजरात पासिंगच्या गाड्या आहेत. 48 तास अगोदर बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे आहे. कुठे काय त्यातलं तारतम्य राहील? जवळपास 150-200 बसेस, 150-200 गुजरात पासिंगच्या कशा करता आली माणसं भरून भरून? मला एक काय कळतच नाही.
आव्हान काय कराल लोक?
काय नाही, आम्ही योग्य असू, आम्ही आयुष्यभर निवडून आलेल्या दिवसाबरोबर जर तुमच्याबरोबर असू तर तुमच्या मतावर आमचा अधिकार आहे.